कोकण, निसर्गाच्या वरदानाने सजलेली एक भूमी, जिथे मातीतून सोनं पिकतं. पण याच कोकणच्या कपाळावर आता विनाशाची लकीर ओढली जाते का? हा प्रश्न फक्त एका फॅक्टरीचा नाही, तर तुमच्या, आमच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्यांच्या जगण्याचा आहे. आज आपण पाहणार आहोत इटलीच्या त्या काळ्या इतिहासापासून ते कोकणच्या धुमसणाऱ्या वर्तमानापर्यंतची संपूर्ण सत्यकथा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. 1960च्या दशकात इटलीतील वेनेटो प्रांतात मिटेनी नावाची कंपनी सुरू झाली. खरं तर याची स्थापना 1964मध्ये त्रिसिनो या गावात झाली. सुरुवातीला वाटलं की ही प्रगती आहे. 2013मध्ये इटलीच्या आरोग्य आणि संशोधन संस्थांच्या तपासणीत हे स्पष्ट झालं की या प्रदूषणाचा प्रभाव केवळ कारखान्यापुरता मर्यादित नव्हता, तर संपूर्ण परिसरातील पिण्याच्या पाण्यावर त्याचा गंभीर परिणाम झाला होता. या प्रदूषणानंतर वेनेटो प्रांतात मोठ्या प्रमाणावर बायोमॉनिटरिंग शिबिर राबवण्यात आले. उपलब्ध अहवालानुसार या प्रदूषणाचे परिणाम समजून घेण्यासाठी 2005 ते 2013 दरम्यान कालावधीत कारखान्याच्या आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या हजारो नागरिकांच्या रक्ताची तपासणी करण्यात आली. या तपासण्यामध्ये अनेक व्यक्तींच्या रक्तामध्ये PFAS रसायनांची पातळी सुरक्षित मर्यादेपेक्षा जास्त असल्याचं आढळून आलं. PFASमुळे रक्तातील चरबी वाढणे, आतड्यांना सूज येणे, थायरॉइड विकार, अंडकोशांचा कर्करोग, मूत्रपिंडाचा कर्करोग आणि गरोदरपणातील उच्च रक्तदाब यांसारख्या आजारांशी थेट संबंध आढळून आला. पर्यावरण आणि आरोग्यविषयक अभ्यासानुसार अंदाजे 3.5 लाख लोक अशा भागात राहत होते, जिथे PFAS दूषित पाणी वापरत होतं. म्हणजेच या संपूर्ण लोकसंख्येवर दीर्घकालीन एक्सपोजरचा धोका निर्माण झाला होता. परिणामी तिथली गावेच्या गावे रेड झोन झाली. जेव्हा या प्रदूषणाचा परिणाम मुलांच्या आरोग्यावर होत असल्याचं स्पष्ट होऊ लागलं, तेव्हा वेनेटो प्रांतातील मातांनी एकत्र येऊन मामे नो PFAS, म्हणजेच PFAS विरोधी माता हे आंदोलन उभं केलं. हातात आपल्या मुलांचे फोटो, रक्त तपासणीचे अहवाल आणि "You are poisoning my child" असे संदेश घेऊन या महिला रस्त्यावर उतरल्या. त्यांनी न्यायालय आणि प्रशासनासमोर सातत्याने आवाज उठवला. हे आंदोलन केवळ निदर्शनांपुरतं मर्यादित राहिलं नाही, तर PFAS प्रकरणाच्या न्यायालयीन प्रक्रियेतही या मातांचा सक्रिय सहभाग राहिला. त्यांच्या लढ्यामुळे हा मुद्दा संपूर्ण इटली आणि युरोपभर चर्चेचा विषय बनला. 2018मध्ये मिटेनी कंपनीने आपल्या वातावरणीय आणि वित्तीय समस्यांमुळे कंपनी बंद करण्याचा निर्णय घेतला आणि नोव्हेंबर 2018मध्ये इटलीच्या न्यायालयाने तिला दिवाळखोरी घोषित केली. इटलीच्या विसेन्झा कोर्टाने जून 2025मध्ये मिटेनी कंपनी प्रदूषण केसमध्ये 11 माजी कार्यकारी आणि व्यवस्थापकांना दोषी ठरवून एकूण 141 वर्षांची शिक्षा सुनावली. PFAS प्रदूषणचे आरोप सिद्ध झाले आणि कोर्टाने नुकसान भरपाईचे आदेश दिले.
व्यक्ती, नगरपालिका, जलप्राधिकरण आणि पर्यावरण संस्थांसह 300हून अधिक नागरी पक्षांना भरपाई देण्यात आली.
आता लक्ष देऊन ऐका. इटलीमध्ये बंद झालेली मिटेनी कंपनी. 2019मध्ये भारतीय कंपनी लक्ष्मी ऑर्गनिक इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीने सर्व उपकरणे, तिचे पेटंट आणि प्रक्रिया सर्व विकत घेतली आणि अरबी समुद्रमार्गे लोटे MIDCमध्ये पोहोचली. युरोपला जे विष नको होतं ते आपल्या सरकारने गुंतवणूक म्हणून स्वीकारलं. विवा लाईफ सायन्सेस या नावाखाली या मशिनरी पुन्हा जोडल्या गेल्या. हा जगातील असा पहिलाच प्रकार होता जिथे एखादा प्रदूषित प्लांट पूर्णपणे दुसऱ्या देशात शिफ्ट केला गेला. सरकारच्या परिवेश पोर्टलवर उपलब्ध कागदपत्रांवरून असे दिसून येते की या प्रकल्पाला 31 मार्च 2020मध्ये पर्यावरणीय मंजुरी प्राप्त झाली आणि लक्ष्मी ऑर्गनिक या कंपनीला लोटे परशुराम येथील MIDCत कारखाना सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला. PFASला फॉरेव्हर केमिकल्स का म्हणतात? कारण एकदा का निसर्गात गेलं किंवा मातीत गेलं की हजारो वर्षे तिथेच राहतं आणि मातीतून पाण्यात जातं. जर वाशिष्ठी नदी किंवा दाभोळच्या खाडीत जर हे मिसळलं तर तिथले मासे विषारी होतील. पाण्यातून माशांमध्ये आणि माशांमधून माणसात, आणि एकदा शरीरात गेलं की ते बाहेर पडत नाही. यामुळे होणारे विकार, जसं आपण सुरुवातीला ऐकलं, पण गरोदर महिलांमध्ये समस्या आणि मुलांच्या वाढीवर परिणाम होतो. लोटे MIDC ही बऱ्यापैकी आधीच रेड कॅटेगरीमध्ये आहे आणि आधीच एवढं प्रदूषण आहे की त्यात नव्याने रसायनाची भर पडली आहे. जर चुकून गळती झाली तर वाशिष्ठी नदीचा संपूर्ण परिसर मृत होईल. विचार करा, आपण आपल्या येणाऱ्या पिढीला कोणतं कोकण देऊन जाणार आहोत? पण कंपनीचं म्हणणं आहे की त्यांनी हे तंत्रज्ञान सुधारलंय, त्यांनी आधुनिक तंत्रज्ञान वापरलंय आणि झिरो लिक्विड डिस्चार्ज पाळला आहे, असं कंपनी म्हणते. पण लोटे MIDCचा इतिहास पाहता अनेक कंपन्या रात्रीच्या वेळी गुपचूप सांडपाणी नदीत सोडतात. नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनातही हा मुद्दा गाजला. आमदार रोहित पवार आणि इतर पर्यावरणवाद्यांनी यावर प्रश्न उपस्थित केले आहेत. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने चौकशी सुरू केली आहे, पण ती किती निष्पन्न असेल हा मोठा प्रश्नच आहे. मित्रांनो, आपल्याला रोजगार हवा आहे, उद्योग हवे आहेत, पण आपल्या जीवाच्या किमतीवर नाही. जर इटलीसारख्या प्रगत देश हे तंत्रज्ञान सांभाळू शकत नाही तर आपण काय खात्री देऊ शकतो? हा प्रश्न फक्त चिपळूणचा नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या पर्यावरणाचा आहे. आणि तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.